भारत आणि पाकिस्तान दरम्यानच्या द्विपक्षीय चर्चेत शस्त्रसंधी करण्याबद्दल सहमती. दोन्ही देशांचे डी जी एम ओ बारा मे रोजी पुन्हा चर्चा करणार, परराष्ट्र मंत्रालयाची माहिती. पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांकडून आलेल्या दूरध्वनीनंतर परस्पर सहमतीनं दोन्ही बाजूंनी आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून सैनिक कारवाया पूर्णपणे बंद. भारतीय लष्कर कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी समर्थ आणि सज्ज. पाकिस्ताननं आगळीक केल्यास आवश्यक ती कोणतीही कारवाई केली जाईल, संरक्षण दलांची माहिती. संघर्ष काळात भारतानं केलेल्या कारवाईत पाकिस्तानच्या लष्करी तळांसह हवाई आणि इतर साधनसामुग्रीचं मोठं नुकसान झाल्याची संरक्षण दलाची माहिती. भविष्यात पाकिस्ताननं केलेल्या कोणत्याही दहशतवादी हल्ल्याला भारताविरुद्धचं युद्धच समजून त्याविरोधात कारवाई करण्याचा सरकारचा निर्णय. पंतप्रधानांच्या निवासस्थानी संरक्षण मंत्री आणि सैन्यदल प्रमुखांसोबत उच्चस्तरीय बैठकीत देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा आज पुन्हा एकदा घेतला गेला आढावा. भारताच्या कोणत्याही संरक्षण तळावरचा हल्ला यशस्वी झालेला नसून असत्य वृत्ताचा आधार घेऊन पाकिस्तान जाणीवपूर्वक पोकळ दावे करतंय, परराष्ट्र मंत्रालयानं केलं स्पष्ट. भारताच्या लष्करी तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय संरक्षण दलांचा कोट हवाई तळासह अनेक लष्करी तळांवर अचूक लक्ष्यभेदी हल्ले. भारताविरोधात ड्रोनच्या मदतीनं नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्याचं धोरण राबवणाऱ्या पाकिस्तानला भारतीय लष्कराचा दणका. जम्मूजवळ पाकिस्तानी ड्रोन प्रक्षेपण तळ उद्ध्वस्त. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवादी तळांवर भारतानं केलेल्या कारवाईत कंदहार विमान अपहरण प्रकरणातला दहशतवादी मोहम्मद युसुफ अझरसह पाच मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा. आणि बिहारमध्ये सुरू असलेल्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तब्बल बहात्तर पदकं पटकावत महाराष्ट्र पदक तालिकेत.